आमदार अपात्र प्रकरणी निकाल आपल्या बाजूने लागल्यानंतर मंत्री दादा भुसेंनी घेतले श्री काळारामाचे दर्शन. पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे यांच्यासह शिवसैनिकांनी श्री काळारामाचं दर्शन घेऊन केली रामरायाची आरती. आमदार अपात्रता प्रकरणी निकाल आपल्या बाजूने लागल्यानंतर घेतले दर्शन. काळाराम मंदिरातील पावसाळ्यातील पाण्याचे लिकेज आणि अन्य विकास कामांसाठी पालकमंत्र्यांकडून काळाराम मंदिराला 1 कोटी 80 लाख रुपयांचा विकास निधी.
मला वाटतं की निकालाच्या संदर्भामध्ये यापूर्वीच आपण सगळ्यांनी आपल्या भावना आणि आनंद त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या हिंदुत्वाच्या राष्ट्रीयत्वाच्या विचारावर या निकालाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय eknathshinde साहेबांनी शिवसेना प्रमुखांची जी भूमिका पुढे नेण्याचं कार्य केलेलं आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब आज माननीय न्यायदेवतेने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या नाशिकचा मानबिंदू काळाराम मंदिर जे आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी दर्शनाच्यासाठी आलेलो आणि हे दर्शन संपन्न होत असतानाच काही महिन्यांच्या पूर्वी आदरणीय महंत महोदयांनी, त्याच्यासोबतच खासदार साहेब, स्थानिक आमदार महोदयांनी या मंदिरामध्ये काही प्रमाणात लिकेजेस आहेत, पाणीची गळती होते आणि या परिसराचंही सुशोभीकरण या संदर्भामध्ये निधीची सूचना केलेली होती आणि त्या सूचनेप्रमाणे जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, सर्व प्रशासनाच्या वतीने साधारणतः 1 कोटी 80 लाख रुपयाचं प्रशासकीय मान्यता या कामाला दिलेली आहे.
बाईट दादा भुसे, पालकमंत्री Nashik. Bureau report, SBN Marathi, Nashik.